We worship you. Thank you, Lord. Thank you, Lord. Hallelujah. Thank you, Jesus. Labashakara baba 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 baba. Lima sakara baba baba. Thank you, Jesus. Labashakara baba baba baba. धन्यवाद येशू. Libashakara baba baba baba. Thank you, Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Lord. We worship you, worship you. Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Lord.
Hallelujah. धन्यवाद, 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 धन्यवाद.
Yes, thank you, Lord. Good morning.
Good morning. Thank you, Jesus.
Hallelujah.
Hallelujah.
प्रभू येशू मसीह की जय.
Amen.
प्रभू महान आहे आणि त्याने आजचा दिवस तुम्हाला आणि मला दाखवला.
Hallelujah. Yes.
तो महान परमेश्वर आहे. आज पुन्हा एकदा देवाची उपस्थिती, देवाची ग्रेस आज तुमच्या जीवनात नवीन होत आहे.
Hallelujah. Yes. Hallelujah.
Yes, तुम्ही विश्वास ठेवू शकता.
Amen.
आज पण देवाचा आत्मा आज आपल्या जीवनावर, आपल्या कुटुंबावर तो प्रेम करणारा परमेश्वर आहे.
Thank you, Jesus. Hallelujah.
Thank you, thank you, Lord.
धन्यवाद.
देवाच्या नजरेत कुटुंब या अतिशय महत्वाची गोष्ट आहे.
Amen.
Brothers and Sisters, Bible सांगतं की देवाने ज्यावेळेस आदामाला, पहिल्या माणसाला बनवलं, तो एकटा असावा हे देवाला आवडलं नाही.
Hallelujah. Yes.
प्रभू प्रभू उत्पत्तीमध्ये म्हणतो की मनुष्य एकटा असावा हे बरं नाही, मी त्याच्यासाठी योग्य मदतगार करील, असं उत्पत्तीमध्ये दुसऱ्या अध्यायात वचन आहे.
Amen.
आणि बायबल सांगतं की परमेश्वर कुटुंब बांधणारा परमेश्वर आहे.
Yes.
कुटुंब बांधणारा परमेश्वर आहे.
Yes.
Hallelujah. Thank you, Jesus. We worship you, Father. नक्कीच आज देव तुमचं कुटुंब आशीर्वादित करेल.
Amen.
देव कुटुंब जोडणारा परमेश्वर आहे.
Hallelujah.
आणि देवाची इच्छा आहे की त्याच्या वचनाप्रमाणे आपण फॅमिली, फॅमिली मीन्स पती पत्नी, लेकरं.
Amen.
आज आपण असं देवाच्या वचनाप्रमाणे आपण राहायला शिकलो पाहिजे.
Amen.
आणि जर आपण देवाच्या वचनाप्रमाणे आपण राहतो, देवाच्या वचनाप्रमाणे आपण करतो, तर आपलं कुटुंबाला कुठलाही शैतान तोडू शकत नाही.
Hallelujah. Yes.
Praise Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Amen.
आज या ठिकाणामध्ये मी तुम्हाला सांगतो, या जस्ट मी काही घरटे मी तुम्हाला दाखवले सुरुवातीला. खरोखर आज बघा, हे पक्ष्यांचे घरटे देखील आज बघा, हे पण यांचं कुटुंब आहे. <laughs> Oh my goodness, thank you Lord. की बघा ना, किती सुंदर. आज जर तुम्ही हे घरटे बघाल तर खूप सुंदर ते या ठिकाणामध्ये ते घरटे आहेत.
किती कष्टाने बनवले.
आणि मी एक व्हिडिओ बघितला होता यांचा. या पक्षी असतो ना, हा खूप हुशार पक्षी असतो आणि याचं घरटं हा एकदम व्यवस्थित तयार करतो. आणि बघा तुम्ही, तो एक त्याने एकदम हे सुंदर घरटं बनवलेलं आहे. आज देवबाप तुम्हाला या वचनात, या घरट्यातून तुम्हाला शिकव की एकदम सुंदर त्याने घरटं बनवलं. असे अनेक घरटे आहेत या ठिकाणामध्ये पक्ष्यांचे. परंतु हा पक्षी जो आहे ना, याचं घरटं जे आहे ना, याचं दार हा लपून ठेवतो. म्हणजे साप जर आला आणि त्याच्या अंडी खायला आला, पिल्लं खायला आला, तर हा साप त्याच्या आतमध्ये शिरू शकत नाही. एवढं सुंदर, म्हणजे देवाने त्याला ज्ञान दिलंय. आणि बघा, या पक्षाला कळतं की माझं घर मला सापापासून किंवा माझ्या शत्रूपासून मला ते जपलं पाहिजे. आणि देवाने या पक्षाला ज्ञान दिलंय. हा एवढं सुंदर घरटं बनवतो आणि कुठला शत्रू त्याच्या घरामध्ये हल्ला करू शकत नाही. पण बाकीचे तुम्ही जर पक्षी बघाल तर त्या पक्ष्यांना आपले अंडी गमवावे लागतात, आपलं पक्षी किंवा आपले पिल्ल गमवावे लागतात. परंतु हा पक्षी जो आहे ना, याचे 100% याचं घर वाचलं जातं, याचे पिल्ल वाचले जातात. Come on, praise Lord. या पक्ष्यांना जर देव एवढं ज्ञान देतो, तर तुम्ही आणि मी जे पती पत्नी आहोत, या आपण एक कुटुंब आहोत, आपण देवाचं प्रेम करणारे आहोत, देवावर विश्वास ठेवणारे आहोत, तर मग देव किती महान कार्य करेल.
Amen.
Come on, praise Lord.
Hallelujah.
म्हणून तर बायबल सांगतं स्तोत्र 128 मध्ये, जो पुरुष परमेश्वराचं भय धरतो, त्याच्या मार्गात चालतो, तो सुखी आहे. तो त्याच्या हातांच्या श्रमाचं फळ खाईल. त्याची पत्नी त्याच्या घरात सफळ द्राक्षवेलीसारखी होईल.
Hallelujah.
त्याचे मुलं त्याच्या अवतीभोवती जैतुन्याच्या रोप्यासारखं होतील.
Amen.
आणि परमेश्वर म्हणतो, मी त्या घराला आशीर्वाद देईल आणि तो आपल्या लेकरांचे लेकरं बघल.
धन्यवाद.
आज किती आशीर्वाद आहे तुम्हाला.
Thank you, Lord.
या किती ग्रेस आहे आपल्यावरती.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
म्हणून तुम्हाला सांगायचं देवाच्या लोकांनो, की परमेश्वर कुटुंब जोडणारा परमेश्वर आहे, तो कुटुंब स्थापित करणारा परमेश्वर आहे.
Yes. Amen. Hallelujah. Yes.
म्हणून तो पहिलं कुटुंब त्याने या आदाम आणि हवेला एकत्र आणलं, त्यांना स्थापित केलं आणि त्यांना आशीर्वादित केलं.
Yes. Thank you, Lord.
म्हणून तर आज देवाशिवाय कुटुंब आशीर्वादित होऊ शकत नाही, देवाशिवाय कुटुंब जोडून राहू शकत नाही.
Yes. Yes.
आज जर देवाचं भय या देवाची उपस्थिती आपल्या पती पत्नीत आहे, मग ते कुटुंब जोडलेले राहतं.
Yes. Amen.
देव त्या कुटुंबाला आशीर्वाद देतो, प्रभू त्या कुटुंबाच्या जीवनात कार्य करतो.
Hallelujah. Yes. Amen.
म्हणून तर आज पती पत्नी फॅमिलीमध्ये देव पाहिजे. आणि जर प्रभू तुमच्या जीवनात आहे, मग नक्की तुम्हाला देव ज्ञान देईल.
Yes. Yes.
परमेश्वर तुमचं कुटुंब तुटू देणार नाही.
Hallelujah. धन्यवाद.
सी that, एक देव जर या अशा पक्ष्यांना ज्ञान देतो आणि ते पक्षी आपले घरटे एवढं सुंदर बनवतात, शत्रूला चकवा देतात किंवा फसवतात आणि कुठलंच त्यांचे अंडे आणि पिल्ल साप किंवा दुसरा कुणी पक्षी खाऊ शकत नाही.
Yes. Hallelujah. खाऊ शकतो. Yes.
देव साध्या पक्ष्यांना एवढं त्याने ज्ञान दिलंय, मग तुम्ही आणि मी तर देवाची लेकरं आहेत.
Yes.
Hallelujah.
Hallelujah.
So देव आपल्यावर खूप प्रेम करतो, प्रभू आपल्यावर खूप प्रेम करतो आणि तो रोज आपल्या कुटुंबाची काळजी घेणारा परमेश्वर आहे.
Amen. Amen. Hallelujah. Thank you, Jesus. Amen.
म्हणून तर प्रभूने आदाम हवेला आज्ञा दिलती, तुमचं कुटुंब कसं जोडून राहील, जर जेवढं तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर तुमचं कुटुंब जोडून राहील.
Amen. Yes.
पण माणूस नाही ऐकला आणि शेवटी ते कुटुंब उद्ध्वस्त झालं.
Amen. Amen. Yes. Yes.
तुम्हाला माहिती आहे, पहिलं पहिलं कुटुंब उद्ध्वस्त झाल्यामुळं सर्व जगावर या त्या पहिल्या पती पत्नीवर शाप आला आणि देवाने त्यांना या पृथ्वीवरती हकलून दिलं. पण बायबल सांगतं देव विसरला नाही, पण देव विस्कळीत झालेले कुटुंब जोडायला येशूच्या नावाने तो परत आला.
Yes. Amen. Amen. Yes. Amen.
तो प्रेम करणारा तो परमेश्वर आहे, तो Grace देणारा देव आहे.
Hallelujah, Jesus. Yes. Amen.
आज मी प्रार्थना करणार आहे, जेवढे कुटुंब विस्कळीत झाले आहेत, ज्या कुटुंबामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत, देव तुम्हाला आशीर्वाद देईल, प्रभू तुमच्या जीवनात कार्य करेल.
धन्यवाद. Yes. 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 धन्यवाद. Amen.
म्हणून तर बायबल स्तोत्र 127 मध्ये सांगतं, जर परमेश्वर घर बांधत नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहे.
Yes. Yes. व्यर्थ आहे.
परमेश्वर जर नगर राखत नाही तर पहारेकरी व्यर्थ जागा राहतो.
राखत नाही. Yes.
तुम्हाला आणि मला देवाची गरज आहे, जिवंत प्रभूची गरज आहे.
Amen.
म्हणून तर तो आला आणि आपल्या कुटुंबासाठी त्याने प्राण दिला, त्याने कुटुंब जोडायचं काम केलं.
Hallelujah. Yes. Yes.
आणि आता तो म्हणतो, जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवील हो त्यांचा नाश होणार नाही, म्हणजे त्यांचं कुटुंब तुटलं जाणार नाही.
Amen. Yes. Yes. Yes.
आज देव तुमच्या कुटुंबाला प्रचंड आशीर्वाद देव.
Hallelujah. Amen.
Brothers and sisters, जे लोक आमच्याशी जोडले जात आहेत, विश्वास ठेवत आहेत, आज हो त्यांच्यामध्ये युनिटीचा आशीर्वाद, एकीचा आशीर्वाद, प्रीतीचा आशीर्वाद देव प्रत्येक कुटुंबात आणत आहे.
धन्यवाद. Yes. Amen. Yes. Hallelujah.
आणि देव तुमच्याही कुटुंबाला आशीर्वाद देईल.
धन्यवाद.
Hallelujah, thank you Lord.
Hallelujah.
So म्हणून या मला पुन्हा एकदा तुम्हाला सांगायचं आहे, आपलं जीवन आपण प्रभूच्या हातात दिलं पाहिजे.
धन्यवाद. धन्यवाद.
आज खूपशे लोक ते म्हणतात की आम्ही प्रार्थना करतो, आम्ही वचन वाचतो, पण ते करत नाही. पण जर आपलं कुटुंब टिकवायचं असेल ना, तर आपल्याला देवाच्या हातात यावं लागेल, प्रभूवर विश्वास ठेवावा लागेल, देवाच्या वचनाप्रमाणे जीवन जगावं लागेल.
Yes. Yes, amen. Yes, amen.
आणि मी तुम्हाला चॅलेंज करतो, जर देव एका साध्या पक्ष्याचं घरटं तो जपू शकतो, तर तुम्ही जिवंत देवाची लेकरं आहेत.
Yes. Yes. Amen. Amen.
देव तुमच्या घराला प्रोटेक्शन देईल.
Hallelujah. Thank you, Lord.
Bible सांगतं, जसं यरुशलेमेच्या चारी बाजूने डोंगर आहे, तसं परमेश्वर तुमच्या घराच्या बाजूने आहे.
Amen.
देव तुमचं घर कधी उद्ध्वस्त होऊ देणार नाही.
Yes. Amen. Amen. Amen.
रोज आपण आपलं घर देवाच्या हातात देऊया, प्रार्थना करूया.
धन्यवाद.
आणि एक हुशार माणसासारखं, जो देवाचं वचन ऐकतो तो हुशार माणूस आहे, तो आपलं घर खडकावरती बांधतो.
Yes. Yes. Yes.
आज जर तुम्ही हे वचन ऐकाल, आज या प्रार्थनेवर विश्वास ठेवाल आणि तुम्ही खरंच विश्वासात वाढाल ना, तर तुम्ही खरंच एक हुशार माणूस आहात.
Amen. Yes. Amen. Amen.
कारण आज जगात आज अनेक लोक भेटतील, विश्वास ठेवू नको, प्रार्थना करू नको, तुला काय मिळणार आहे, सगळं जग आज प्रभूच्या विरोधात आहे.
Yes.
पण मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही हुशार असाल ना, तुम्हाला लगेच समज येते की माझं भलं कशात आहे, कुठं माझ्या पत्नीला मला आशीर्वाद मिळेल, माझ्या लेकरांना कसं वळण लागल.
Yes. Amen. Yes. Hallelujah.
या तुम्ही एक हुशार माणूस असाल ना, तर तुम्ही देवाच्या वचनाप्रमाणे जगणार.
Amen.
आणि मग Bible सांगतो, जो हुशार व्यक्ती आपलं घर खडकावरती बांधतो, मग वारं वादळ पूर किती जरी आला ते घर पडत नाही.
Yes. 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 Yes.
पण मूर्ख माणूस म्हणजे जो देवाचं ऐकत नाही, तो आपलं घर वाळूवरती बांधतो.
Yes. Yes.
देवाच्या लोकांनो, आज वाळूवरचं घर कोणाचं टिकल?
Yes.
तसंच आज जगाच्या तत्वांवर, जगाच्या विचारांवर की घर कसं काय टिकल? आज जिवंत देव आज तुझा खडक झाला पाहिजे.
Yes. Amen.
तो कुटुंब बांधणारा, कुटुंब जोडणारा तो परमेश्वर आहे.
Hallelujah. Thank you, Jesus.
आणि आज तो तुला आशीर्वाद देईल, आज तो तुझ्या जीवनात कार्य करेल.
धन्यवाद. Amen. Yes, amen.
लबा शकाराबा रियांथाराबा शकाराबा बाबा बाबा लिबा होंथोरबो शकाराबा बाबा बाबा.
Hallelujah. धन्यवाद. हो रबा शथिबियाला. हो शंथाराबा सुथरोबो शैली हंताराबा सुखरोबो नंथना मसखराबा बाबा.
Thank you, thank you, thank you Lord. आज आम्ही प्रभू सगळ्या आम्हाला बघणाऱ्या सगळ्या तुझ्या लेकरांना आज आम्ही देवाचे सेवक मिळून आम्ही आशीर्वाद देतो.
Yes, Father. Yes, Lord. आशीर्वाद दे प्रभु.
आणि लॉर्ड, मला माहिती आहे प्रभू, तू आमचं कुटुंब जोडलंस लॉर्ड.
नंथराबा शथराबंथराबा सिखराबंथरा.
आम्ही पण विस्कळीत झालो होतो प्रभू, आम्ही पण टेन्शन मध्ये होतो, पण thank you, आम्हाला तुझी सेवा दिली, आज तुझं काम दिलं प्रभू.
ओ जीसस. धन्यवाद. धन्यवाद. Yes, Amen.
आणि आज आम्ही दोघंही तुझ्यामध्ये सेवा करून सुखी आहे प्रभू. आज आम्ही प्रभू, आम्ही ब्लेस करतो या आशीर्वादामध्ये प्रभू.
Yes, Lord. धन्यवाद. Amen. Amen.
आज जो आशीर्वाद आमच्यावरती आहे, हेच युनिटी, हेच प्रेम, हेच एकी हे देवबाप्पा आमच्या बघणाऱ्या व्ह्युअर्सवर, आमच्या चर्चवर, आमच्या लोकांवर रोज असू दे प्रभू.
Yes. धन्यवाद. Yes. Yes. Yes, Lord. Amen.
कारण प्रत्येकाला कळू दे, एका अभिषेकात, एका चर्चमध्ये चालणं किती गरजेचं आहे.
येशूच्या नाम. धन्यवाद. Yes, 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 Lord.
जर अभिषेक चुकीचा आहे किंवा मेंढपाळ चुकीचा आहे, तर प्रभू घर विस्कळीत होतं प्रभू.
Oh, Jesus. Oh, देवा.
दया कर प्रभू, आज तुझ्या लेकरांवरती योग्य अभिषेक मी स्वीकारतो, योग्य वचनाचं काम मी स्वीकारतो.
धन्यवाद.
सगळ्या शैतानाच्या वाईट योजना त्यांच्या घराच्या विरोधातून, कुटुंब तोडणाऱ्या सगळ्या कारवाया आज आम्ही त्यांच्या आजूबाजूचे शत्रू, त्यांच्या नातेवाईकांमधले लोक जे त्यांच्या घराच्या विरोधात आहेत, आज आम्ही येशूच्या नावामध्ये आम्ही बांधतो.
Yes, Lord. Yes. Yes. Oh, Jesus. धन्यवाद.
री बा साका रबा बाबा रियांथरा बशकरा बाबा बाबा.
हुराला बांथारा
लॉर्ड, प्रत्येक घर जे तुटायला आलेलं आहे प्रभू, तो पती प्रभूवर विश्वास ठेवू दे, ती पत्नी प्रभूवर विश्वास ठेवू दे, ते लेकरं प्रभूवर विश्वास ठेवू दे आणि सगळं घर प्रभू त्यांचं विस्कळीत होण्यापासून हे देवबाप्पा वाचलं जाऊ दे. आज प्रत्येक प्रभू जीव आशीर्वादित केला जाऊ दे. आम्ही सगळे बंधन, सगळे दारू, सगळे भांडणं येशूच्या नावात आम्ही नाश करतो, बांधतो आम्ही येशूच्या नावामध्ये. आज या सकाळच्या वेळेस प्रभू ते निर्णय घेऊ दे प्रभू, ते देवावर विश्वास ठेवण्यासाठी, चर्चमध्ये येण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी प्रभू ते निर्णय घेऊ दे आणि आज प्रत्येकाला आशीर्वादित कर. होऊ दे तुझ्याच नावाचं गौरव प्रभू. Thank you Lord, thank you Lord. आणि ज्या लोक प्रभू ऑलरेडी ते पती पत्नी सुखी आहेत, विश्वास ठेवत आहेत, पण ते सावध असू दे, ते जागे असू दे. कारण बायबल सांगतो तुमचा शत्रू या सिंहासारखा तुम्हाला गिळण्यासाठी तो शोधत आहे. शैतान तयार आहे घर तोडायला, म्हणून तो कुणी असं बेसावध राहू देऊ नको, पण देवाच्या घरात राहू दे, वचन वाचू दे, प्रेयर करू दे, जेणेकरून त्यांचं कुटुंब तुटण्यापासून वाचलं जाईल. आम्ही सगळ्यांना ब्लेस करतो या सकाळच्या वेळेस. प्रभू, जे पती पत्नी आजारी आहेत त्यांना स्पर्श कर, त्यांना आरोग्य दे. त्यांच्या पतीला उठव, त्यांच्या पत्नीला उठव, त्यांच्या लेकरांना उठव. सगळं हॉस्पिटल, आजार आम्ही येशूच्या नावात नाश करू.
नाश करतो.
प्रभू, पवित्र आत्मा, तू दया कर.
धन्यवाद येशू.
प्रत्येकावर तुझा अभिषेक येऊ दे, तुझं सामर्थ्य येऊ दे आणि देवाच्या आत्म्या आज प्रत्येकाला स्पर्श कर. Thank you, तू कार्य केलंस. धन्यवाद, तू कार्य केलंस. आम्ही सर्व महिमा तुला देतो लॉर्ड. आजची सकाळ, आजची आशीर्वाद प्रभू प्रत्येकाच्या जीवनात एक नवीन कार्य करू दे लॉर्ड आणि तुझा गौरव होऊ दे. प्रभू येशूच्या नावात आम्ही मागतो. आमेन, आमेन. Hallelujah.
Hallelujah.
Thank you, God bless you.
Hallelujah. देवबाप तुम्हाला खूप आशीर्वादित करल. खरंच कधीच आपण आपल्या डोळ्यांनी काय आज तुम्ही आशीर्वाद बघितले नसेल, असे देवबाप महान आणि अद्भुत गोष्टी करणार आहे, ज्या कधी तुम्ही कानाने कधी ऐकल्या नसतील. असे तुमच्या फॅमिलीजमध्ये देवबाप मिराकल्स करेल. जर आज तुम्ही या वचनाप्रमाणे आपलं घर बांधाल तर नक्की आज देवबाप तुमचं घर, तुमचं कुटुंब देवबाप आशीर्वादित करेल. हालेलुया. Thank you Jesus. धन्यवाद.
या घरट्यावरून काय सांगू इच्छितो आपण?
हालेलुया.
<laughs> पुन्हा एकदा मी तुम्हाला ते घरटं दाखवतो. Thank you.
Hallelujah. Wow.
Hallelujah. बघा, जर या किती प्रभू महान आहे, या पक्ष्यांना देवाने एवढं नॉलेज दिलंय आणि ते सुंदर ते घरट बांधतात.
नाईस. <laughs>
देव आपलं घर किती सुंदर करेल. Thank you Lord. Encourage व्हा.
हालेलुया.
आज एन्करेज व्हा.
आमेन.
तुमचे तुटलेले घर, आलेले अडचणी, आलेले प्रॉब्लेम माझा देव काढून टाकेल प्रभू येशूच्या नावामध्ये.
हालेलुया.
तो सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनात करू शकतो.
Amen.
Thank you Lord. So नक्कीच आज देवाच्या आत्म्याने आम्हाला या जागेमध्ये आणलं आणि या ठिकाणामधून आम्ही तुमच्यासाठी प्रेयर केली. या ठिकाणामधून आज आम्ही तुम्हाला कुटुंबाबद्दल सांगितलंय, कारण देव खरंच कुटुंब जोडणार.
हालेलुया.
देव आपल्या कुटुंबाची काळजी घेतो. सो म्हणून don't worry, प्रभू तुम्हाला आशीर्वादित करेल. येस, काही प्रेयर रिक्वेस्ट आहे का मी बघतो.
Yes. Hallelujah. Yes, तुमच्या प्रार्थना विनंत्या तुम्ही पाठवू शकता, जेणेकरून पास्टर तुमच्यासाठी प्रेयर करतील. आणि नक्कीच आज प्रार्थनेची प्रत्येकाला गरज आहे. Thank you Jesus. या मॉर्निंगला आम्ही सगळेजण तुमच्यासाठी प्रार्थना करत आहोत. धन्यवाद, धन्यवाद. हालेलुया.
ठीक आहे.
Thank you Jesus.
Okay, चला, ठीक आहे. रात्री पण काही प्रार्थना विनंती होत्या. अनेकांसाठी आम्ही प्रार्थना करतो.
Amen.
देव कार्य करेल. आणि जर खरंच तुमच्या जीवनात जसं आम्ही प्रेयर करतो आणि तुम्हाला बरं वाटतंय, अच्छा फील होता है आपको, तो आप अपना व्हिडिओ बनाओ और हमें भेज सकते हो. आम्ही तुमची साक्ष आम्ही अनेकांपुढे ठेवू आणि सांगू की देवाने तुम्हाला खूप आशीर्वादित केलं.
आमेन.
सो नक्की आपल्या साक्ष देणं गरजेचं आहे आणि अजून देव आपल्या जीवनात कार्य करतो. Thank you Jesus. Okay, छाया, तिला कोर्स करायचा आहे. Okay, thank you Lord, thank you Lord. Okay, जे काही तिची गरज आहे, प्रभू महान कार्य तिच्या जीवनामध्ये करो.
2.5 लाखाची.
प्रभू, आम्ही प्रार्थना करतो आज जे काही प्रभू ही मुलगी आहे छाया, प्रभू तिच्यासाठी मी प्रार्थना करतो, तिला स्पर्श कर.
Yes Lord.
जे काही तिची गरज आहे प्रभू, सगळ्या लेकराची पूर्ण कर. तिला आशीर्वाद दिला.
Yes Lord.
तिच्या जीवनात कार्य कर प्रभू. आणि तिला हा कोर्स पूर्ण करायला, एज्युकेशन घ्यायला प्रभू तू कृपा दे, तिला आशीर्वाद दे लॉर्ड आणि सगळ्या अडचणी निघून जाऊ दे. Thank you Lord. तू कार्य करणार आहे. आम्ही या लेकराला आशीर्वाद देतो येशूच्या नावामध्ये. आमेन, आमेन, आमेन. हालेलुया.
हालेलुया.
चालेल, प्रभू महान कार्य करतो.
Yes, thank you.
Thank you Lord. आज आमच्याकडे पण काही मुली चर्चमध्ये येतात, त्यांची सिच्युएशन खूप वाईट होती. त्या शिकू शकत नव्हत्या, कोर्स करू शकत नव्हत्या, पण देवाने अद्भुत कार्य त्यांच्या जीवनात केलं. आणि आज कोणी BSc नर्सिंगला आहे, कोणी वेगवेगळ्या एज्युकेशनला आहे, इंजिनिअरिंगला आहे आणि आज देवा त्यांच्या जीवनात कार्य करत आहे. काही मुलं पण आहेत, त्यांचं एज्युकेशन घेण्याचं कुवत नव्हती, काही नव्हतं, पण यांनी आपलं जीवन प्रभूला दिलं. हे प्रभूकडे प्रार्थना करत राहिले. आज त्या देवाप त्यांचा स्वतःच या त्यांना मेडिकलचं लायसन मिळालंय अशा मुलांना. अशा अनेक साक्षी आहेत आमच्याकडे की साधे मुलं, गरीब लोक, पण त्यांनी आपलं जीवन प्रभूला दिलं, विश्वास ठेवला आणि देवाने त्यांच्यासाठी मार्ग काढला.
हालेलुया.
असं म्हणून नक्कीच कसलीही सिच्युएशन असू द्या, कसलेही प्रॉब्लेम असू द्या, देव त्यातून तुम्हाला पार घेऊन जाईल. देव दरवाजा उघडतो, देव कार्य करतो आणि तो अद्भुतरित्या तुम्हाला आशीर्वाद देतो.
Hallelujah.
Thank you Lord, thank you Lord. So नक्कीच आज तुम्ही आशीर्वादित आहात.
Amen.
आज देवा महान कार्य करत आहे. Thank you Lord. Okay, Mohan Umre. Okay, thank you Lord, thank you Lord.
पेशंटसाठी.
Okay, प्रभू आज हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.
येस, प्रेयर करूया. सिस्टर प्रेयर करतील.
Thank you, Lord.
आम्ही दोघंही मिळून प्रेयर करतो.
Thank you Jesus. आज देवपा या मोहन ब्रदरसाठी आम्ही प्रार्थना करतो.
लबा शका रबा. रिमा सका रबा बाबा बाबा.
जे काही प्रभू आज ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, सर्व देवबाप्पा त्यांच्या ब्रेनच्या सगळे इश्यूज आम्ही येशूच्या नावात आम्ही बांधतो आणि नाश करतो.
बांधतो, नाश करतो.
प्रभू येशूच्या नावामध्ये प्लीज या भावाला आरोग्य दे देवबाप्पा, जीवन दे. जे काही डॉक्टरने उत्तर दिलेलं आहे, नो गॅरंटी, पण आम्ही प्रार्थना करतो देवबाप्पा, तुला सगळं काही शक्य आहे. तू रिपोर्ट्स बदलू शकतो देवबाप्पा, तू जीवन बदलणारा परमेश्वर आहे. आज देवबाप्पा या पती पत्नीला आशीर्वादित कर प्रभू. आज जे काही सिस्टर प्रेयरला येतात, प्रार्थना बघतात प्रभू, त्यांना ब्लेस कर लॉर्ड. आणि देवबाप्पा त्यांच्या जीवनात अद्भुत गोष्टी आज होऊ दे लॉर्ड. Thank you Jesus. डॉक्टरच्या ट्रीटमेंटला आशीर्वाद दे, येशूच्या नावात आम्ही मागतो, आमेन.
Yes, amen, hallelujah.
Hallelujah.
नक्की लवकरच देवबाप कार्य करेल.
आमेन, आमेन.
देव हॉस्पिटल मधल्या पेशंटला बाहेर काढणारच.
आमेन, आमेन.
देव सोडणार नाही. प्रभू रोज आणि रोज कार्य करणार.
हालेलुया, धन्यवाद.
Thank you Jesus. Okay brother Vaibhav.
Yes, Vaibhav.
Okay, ठीक आहे, प्रेयर करूया. आज लॉर्ड खरोखर आम्ही प्रार्थना करतो वैभव ज्या वाईट मुलांमध्ये आज प्रभू दया कर.
Yes Lord. <clears throat> हो.
आज प्रभू हे लाईव्ह प्रार्थना रिक्वेस्ट पाठवायला काही लोकांना लाज वाटते आणि ते लाईव्ह आपली प्रार्थना विनंती पाठवत नाही, पण ते मनात ठेवूनही त्याला उत्तर भेटत नाही.
हो जीसस.
पण आज जे लोक लाईव्ह प्रार्थना न लाजता ते आपली प्रार्थना विनंती पाठवतात. आज हा वैभव मुलगा आम्ही तुझ्या हातात देतो प्रभू. जे काही त्याची संगत आहे, सगळं चुकीची संगत आम्ही नाश करतो.
संगत आम्ही नाश करतो.
बायबल सांगतं की तू वाईट संगतीत राहू नको.
हो देवा.
देवबाप्पा दया कर.
आमेन.
आज सगळे दारू पिणारे लोक, खादाड लोक, हॉटेलकडं दारूकडे जाणारे मित्र, चुकीच्या मुलींच्या मागे पळणारे मित्र, आज सगळं खून चोरी भांडणं करणारे मित्र, या सगळ्यांपासून या वैभवला प्रभू तू सांभाळ.
हो देवा.
त्याला आशीर्वाद दिला, त्याचं मन बदल, चमत्कार कर प्रभू.
आशीर्वाद दे, योग्य मार्गात येऊ दे.
आम्ही प्रार्थना करतो वैभवसाठी, येशूच्या नावात दया कर.
Jesus name. Amen.
आणि हा वैभव आपल्या घरात प्रभूवर विश्वास ठेवू दे, देवाच्या मंदिरात जाऊ दे आणि वैभवला प्रभू तू आशीर्वाद दे.
आमेन, आमेन.
आम्ही या आईचं सर्व ओझ तुझ्या हातात देतो प्रभू.
आमेन.
चमत्कार कर प्रभू आणि वैभवला आशीर्वाद दिला.
धन्यवाद. आशीर्वाद दे.
Thank you प्रभू, तू आमची प्रार्थना ऐकलीस.
धन्यवाद येशू.
येशूच्या नावात मागतो.
आमेन.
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 हालेलुया.
हालेलुया, धन्यवाद.
Thank you. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल, ख्रिसमस आता लगेच जवळ येत आहे. आम्ही ख्रिसमसच्या तयारीला लागलेलो आहोत. आम्ही आमचं चर्च, आम्ही डान्स बसवत आहे, स्किट बसवत आहे, आम्ही सर्व काही गोष्टी आता लोकांपुढे ठेवत आहे. आणि खरोखर वर्षातून एकदा आपलं ख्रिसमस आहे आणि तुम्ही या ख्रिसमससाठी नक्की तुम्ही देवाच्या घरासाठी मदतीचा हात होऊ शकता, देवाचं कामात हातभार लावू शकता आणि प्रभू तुम्हाला आशीर्वाद देईल.
Amen.
God bless you. Hallelujah.
God bless you.
So नक्कीच संध्याकाळी देखील एक विशेष देवाची ग्रेस घेऊन, देवाचा आशीर्वाद घेऊन आम्ही संध्याकाळी 8:30 वाजता तुमच्या बरोबर राहू.
नक्की तुमच्या प्रार्थना विनंती असू द्या. तुम्ही देखील कोणासाठी तरी आशीर्वाद बना, कोणाला तरी सुवार्ता सांगा, प्रार्थना करा कोणातरी साठी आणि देव तुम्हाला आशीर्वाद देईल.
Amen, amen.
Okay, bye.
Hallelujah. God bless you.
God bless you.
Amen.
Good morning. Prabhu आपके साथ है.
Amen.
Yes, hallelujah.